नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कच्च्या मिरचीतले हिरवे मूग. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. रात्रभर अख्खे मूग भिजवून ठेवलेले होते आणि पाणी निथळून घेतलेलं आहे. एक वाटी अख्खे मूग भिजवलेले, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, इथे तीन कच्च्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चार लसणाच्या पाकळ्या, कडीपत्ता, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हळद, मोहरी, जिरं, मीठ, हिंग, तेल आणि पाणी. चला आता आपण सर्वप्रथम मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कच्च्या मिरच्या घेते आणि लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं. आता हे छान बारीक करून घ्यायचं आहे. छान बारीक करून झालेलं आहे. आता काय करू, अख्ख्या मुगाला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी इथे शेगडी चालू करत आहे आणि त्यावर प्रेशर कुकर ठेवत आहे. आता यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे, थोडं जास्त घातलं तरी चालेल. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता थोडं खालीवर करून घ्यायचं. कांद्याचा रंग बदलला की आता कांद्याचा रंग बदललेला आहे. यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि मिरची, लसूण, जिरे याची पेस्ट करून घेतलेली घालायची आहे. लसूण आणि मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत खालीवर करायचा आहे. लसूण आणि मिरचीचा कच्चापणा गेलेला आहे. आता यामध्ये आपण चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा हळद आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे आणि छान खालीवर करून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि भिजवून घेतलेले हिरवे मूग घालायचे आहे. आता एकदा छान मिक्स करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात मिरची, लसूणची पेस्ट करून घेतली होती आणि जिरे, तर त्याला ते चिटकलेलं आहे. त्यामध्ये आपण असं पाणी घालणार आहे आणि तेच पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एकदा छान खालीवर करून घ्यायचं.
आता प्रेशर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
प्रेशर कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत.
आता आपण शेगडी बंद करून घेऊया. आता प्रेशर कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंड झालेला आहे. तर झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता इथे आपले हिरवे मूग एकदम छान असे शिजलेले आहेत आणि खाण्यासाठी तयार झालेत. यावर आपण थोडी कोथिंबीर घालूया. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी थोडासाच रस्सा धरलेला आहे याला. थोडंसं ओलसर असलं ना म्हणजे खाताना कसं बरं वाटतं ना. अशा प्रकारे आपले हिरवे मूग खाण्यासाठी तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आपले हिरवे मूग खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आत्तापुरतं एवढंच. Bye bye.